नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. आज व्हिडिओ जो आहे तो रेसिपीचा नाही आहे, तर मी आज शॉपिंग करायला गेलेले होते. पिलूच्या पप्पांना सुट्टी होती संडे असल्यामुळे, त्याच्यामुळं म्हटलं चला किराणा भरून घ्यावा पूर्ण महिन्याचा. आणि पिल्लू पण थोडासा बिमार होता, त्याच्यामुळं म्हटलं त्याला फिरवून पण होईल. दोन तीन दिवस तो आजारीच होता, म्हणजे त्याला लस दिली ना, त्याच्यामुळं त्याचा पाय आणि हात दुखत होता. हात नव्हता जास्त, पण पाय खूपच दुखत होता. त्याच्यामुळं म्हटलं चला त्याला फिरवून आणावं. त्याच्या अगोदर थोडासा चहा घेतला. पिल्लूच्या पप्पाचं थोडंसं डोकं दुखत होतं, म्हटलं चहा प्यायला फ्रेश वाटेल त्यांना. रोडनी जाताना हे डी वाय पाटील कॉलेज आहे, हे रावेतमधलं, हे त्या शेजारीच जवळच असं डीमार्ट आहे, त्याच डीमार्टला गेलेलो होतो. तर हे पहा डीमार्ट पण आलं लगेच. आणि संडे असल्यामुळे इतकी गर्दी होती प्रमाणाच्या बाहेरच, तर त्यात गाडी पार्किंग लावायला जागाच नव्हती. पूर्ण राऊंड मारून आलो आम्ही डीमार्टला, पण गाडी लावायला काही जागाच नव्हती. पण ॲडजस्ट करून कशी तरी गाडी लावली आणि पिल्ल्याला खाली उतरवलं. मस्त चालत होता तो पण, त्याला बघून मी पण खुश झाले, कारण दोन दिवस त्याचा चेहरा पडलेला होता, खेळत वगैरे खात वगैरे नव्हता ना, तर मला पण चांगलं वाटत नव्हतं. आता जरा फ्रेश वाटायला लागलं त्याला पण, म्हटलं चला आता. मग गेलो डीमार्टमध्ये, पण तिथं काही व्हिडिओ शूट करता आला नाही मला जास्त, कारण तिथं खूपच गर्दी होती. मग थोडं सामान घेतलं ना, अर्धं सामान आम्ही स्टार बाजारमधून घेऊन आलो. चला तर मग तुम्हाला दाखवते मी डीमार्टमधून काय काय घेऊन आले. हा रिनबार घेऊन आले मी, तर सहाचा पॅक आहे. भांड्यांसाठी विमबार आणला. त्याचसोबत म्हटलं आता रिन आणि विमबार मला एक दीड महिन्यापर्यंत तरी जातो जास्तीत जास्त, तिघांचेच कपडे असतात. आणि एक टाईटचा पुडा आणला, हा छान असतो, मला आवडतो. त्याचसोबत बाथ सोप पण घेतला, एक पूर्ण पॅकेज घेता होत घ्यायचा होता ॲक्च्युली मला फोरचा, पण कसं त्यांना तो पाहिजे होता आणि मला हा चंदनवाला मेडिमिक्स मला आवडत नाही. म्हणलं आता दोघांनी भांडणं करण्यापेक्षा वेगवेगळं एक सिंगल सिंगल घ्यावा, चांगला वाटला तर नेक्स्ट टाईम मोठावाला घ्यायचा. त्याचसोबत मी फेसवॉश पण घेतला आणि फूड सेक्शनमधून थोडंसं जिरे आणि मोहरी घेतलं फोडणीसाठी, ते पण संपलेलं होतं. त्याचसोबत म्हणलं वाटणाला हरभऱ्याची डाळ प्रत्येक वेळेस टाकण्यापेक्षा भाजून, मग म्हटलं चला फुटाणेच घेऊन यावेत, ते तीस रुपयालाच भेटत होतं, बाय वन गेट वनमध्ये होतं, म्हणून म्हटलं चला फुटाणे यूज करावेत हरभऱ्याच्या डाळीऐवजी. आणि गुळाचा बी खडा ढेकूळ म्हणजे पूर्ण घेण्यापेक्षा हे क्यूब्स घेऊन आले, हे पण बाय वन गेट वनमध्ये होते. आता गावाकडे जायचं आहे म्हटलं शेंगा आणि गुळाच्या पोळ्या घेऊन जाव्यात ट्रॅव्हलमध्ये जाताना, त्यासाठीच मी गूळ घेऊन आले. ते जास्त वेळ पण लागत नाही त्याला खिसायला वगैरे, ठेचायला पण जास्त वेळ लागत नाही. त्याचसोबत ते बाळाचं डायपर, बस एवढंच डीमार्टमध्ये घेऊन आले मी. आणि बाकीचं जे सामान आहे आता तुम्हाला मी पुढं दाखवणार, ते मी पूर्ण स्टार बाजारमधून घेऊन आले. मला असं वाटतं डीमार्टपेक्षा स्टार बाजार बेटर आहे, कारण तिथं स्पेस वगैरे भरपूर मोठा असतो, शॉपिंग करायला जागा पण खूप असते आणि गर्दी कमी असते. डीमार्टमध्ये तर जागा पाय ठेवायलासुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. चला मग आता तुम्हाला मी स्टार बाजारमधून काय काय घेऊन आले ते दाखवते. तर ह्याच्यामध्ये मी सगळं जो ग्रोसरीचं सामान घेऊन आले. ही तुरीची डाळ आहे, ही अर्धा किलो डाळ घेतली मी. तर ते वरण भात वगैरे बनवायला सोपं जातं पटकन आणि खराब पण नसतं जास्त, त्याच्यामुळं मी तिथूनच घेते. तीन किलो इंद्रायणी राईस घेतला, पुलाव राईस वगैरे बनवायला सोपं पडतं, त्याच्यामुळं मग मग हाच घेते मी. आणि पिल्लाला पण हाच आवडतो.
त्याचसोबत बेसन आहे स्टारचं, हे टाटाचं प्रोडक्ट आहे, होम ब्रँड आहे त्यांचा. तर ते स्वस्त भेटत होतं एक किलो, मग एक किलोच घेतलं. आपलं बनवायला सोपं असतात, भजी वडापाव वगैरे बनवायचे असेल तर कधी कधी, त्याच्यामुळे मी ते एक किलो घेतलं. साखर घेतली दोन किलो चहा वगैरेसाठी. त्याचसोबत चहापत्ती तर घेतली नाही कारण ऑलरेडी घरामध्ये होते. आणि हा मखाना आहे, याची तर खीर मी ऑलरेडी यूट्यूब चॅनलवरती कालच टाकलेली आहे. पिल्लूसाठी बनवत असते मी, पौष्टिक आहे मखाना, कांबळाच्या बिया असतात ह्या. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून पहा, तो व्हिडिओ चॅनलवरती ऑलरेडी आहे शॉर्ट्समध्ये. मटकी घेतली होती अर्धा किलो मिसळ वगैरे बनवायला. आणि त्याचसोबत मी ऑइल घेतलं होतं, सनफ्लावर ऑइलच यूज करते मी ॲक्च्युली. मी सनीचं सनफ्लावर यूज करते, पण ते तिथं नव्हतं म्हटलं मग चला हे स्टारचंच होतं तिथं. संध्याकाळची पण वेळ झालेली होती, साडेआठ वाजत आले ते, म्हटलं मग हेच शिल्लक होतं तर मग हेच घेतलं. बाजरी घेतली, तीन किलो बाजरी आहे ही, एक एक महिनाभर जाते मला तीन किलो. आणि पाच किलो गहू घेतलेले होते, तर ते गहू मी येता येताच गिरणीमध्ये टाकून आले.
वेळेस आपल्या चॅनलवरती छोले भटुरेचा व्हिडिओ येणार आहे, तर त्यासाठी मी छोले आणि भटुरे बनवण्यासाठी छोले घेऊन आले, म्हणजे काबुली चणा घेऊन आले. एक अडीचशे ग्रॅम काबुली चणा होता आणि सोबतच आपले पापड वगैरे असतात ना त्यासोबत तोंडी लावाय म्हणून हे घेऊन आले होते मी. ह्याला काय म्हणतात मला तर म्हण माहीत नाही याचं नाव. आणि गरम मसाल्याशिवाय तर मला भाजीला टेस्टच येत नाही, त्याच्यामुळं गरम मसाला तर प्रत्येक वेळेस माझ्या किराण्यामध्ये असतात. आणि हे जे आहे आपल्याकडे बॉबी म्हणतात आणि हे विदर्भामध्ये पोंगे म्हणतात. मी ज्यावेळेस फर्स्ट टाईम पोंगे हे नाव ऐकलं होतं ना, मला खूप हसू आलं होतं. आणि शंभर शंभर ग्रॅम मी काजू आणि बदाम घेतले पिल्लूसाठी, शंभर शंभर ग्रॅम भरपूर होतात, एक दीड महिना जातात त्याला. तर मी खीर बनवून देते त्या मखाण्यासोबत, तो खातो छान असं, त्याला पौष्टिक पण आहे म्हणून देत असते मी त्याला. त्याचसोबत मी एक कॅडबरीचं पॅकेट पण आणलेलं होतं. तर मला अचानकच आहे ना असं चक्कर वगैरे येते, घाम वगैरे येतो, जेवण वगैरे अचानक केलं नाही ना टायमिंगवरती, जास्त धावपळ केली ना तर चक्कर आल्यासारखं होतं. मग त्यावेळेस एखादी बाईट खाल्ली ना चॉकलेटची तर जरा बरं वाटतं, म्हणून मी ही फ्रीजमध्ये ठेवतच असते शक्यतो करून. आणि त्यासोबत हँडवॉश घेतलेला होता, तर मी हा स्टार बाजार आणि डीमार्ट दोन्हीमधून पण आणलेला नाही. जातानाच स्टार बाजारमध्ये शगुन चौकात गेलो होतो अगोदर, तर शगुन चौकातून घेऊन आलो पिंपरी चिंचवडच्या. आणि कोलगेट एक होती, बस एवढं सगळं किराण्यामध्ये होतं माझ्या. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही, मला समजत नाही का सबस्क्राईब करत नाही, सो सगळ्यांनी सपोर्ट करा.